पवार यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड
महाराष्ट्राचे लाडके दादा गेले आणि कधीही न पाहिलेले शरद पवार पाहणं या महाराष्ट्राच्या नशिबी आलं. शरद पवारांच्या आयुष्यात तसे काही कमी कठीण प्रसंग आले नाहीत, उलट असंख्य गोष्टींचा सामनाच त्यांनी केलाय. पण अजितदादांचं जाणं शरद पवारांना मनातून हादरवून गेलं असं दिसून आलं आणि हे पाहणं फार दुर्दैवी आहे. शरद पवारांची कालची पत्रकार परिषद, त्यातली त्यांची वेदनादायी परिस्थिती आणि दादा आणि मोठ्या पवारांचं एकंदरच वैयक्तिक आणि राजकीय नातं कसं होतं हेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. शरद पवारांच्या मुशीत घडूनही आपलं वेगळं अस्तित्व अजितदादांनी तयार केलं आणि वेळोवेळी मोठ्या पवारांनीही अजितदादांसारख्या एका बेधडक नेत्याला इतकी वर्ष अगदी शांतपणे जपलं, हे काही साधं नाहीये. पाहुयात अजितदादा आणि शरद पवार यांचं हे सुंदर नातं. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. अजितदादा गेले हे वृत्त शरद पवारांना कसं द्यावं हा पवार कुटुंबियांना पडलेला मोठा प्रश्न होता. सुरुवातीला अजित पवारांच्या अपघाती मृत्यूची बातमी पवारांना देण्यातच आली नव्हती. मेडिकल चेकअपसाठी पवारांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर पवारांना घेऊन कुटुंबीय पुन्हा घरी आले. घरात कुटुंबियांकडून दादांच्या अपघाती निधनाची माहिती पवारांना देण्यात आली. अपघाती निधनाची ही माहिती समजताच, हे वृत्त समजताच शरद पवार तातडीनं बारामतीसाठी रवाना झाले. बारामतीमध्ये दाखल होऊन तडक पवारांनी अजितदादांच्या अपघातस्थळी माहिती घेतली. A to Z माहिती पवारांनी घेतली. अजितचं विमान कसं पडलं असं विचारत सगळं काही पवारांनी तिथल्या उपस्थितांना यावेळी विचारलं. आणि त्यानंतर जेव्हा अजितदादांचं पार्थिव असलेल्या रुग्णालयाकडे पवार गेले त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली.
Ajit Pawar यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही.
शरद पवारांची दिसणारी ही हतबलता, दाटलेला कंठ, चिरत जाणारा आवाज आणि दाटलेले अश्रू हुंदका हृदय पिळवटून टाकणार आहे. अजितदादांवर असलेल्या त्यांच्या लेकरा समान प्रेमाची हा सगळा प्रसंग साक्ष देतो यात शंका नाही. म्हणायला गेलं तर अजित पवार आणि शरद पवारांमध्ये फक्त काका पुतण्याचं नातं होतं, पण अजितदादा हे शरद पवारांसाठी आपल्या लेकरापेक्षा कमी नव्हते याची साक्ष देणारे अनेक प्रसंग आहेत. अजितदादा सर्वार्थानं शरद पवारांच्या मुशीत घडले आहेत. पवारांच्या छायेत स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली. काही वेळा राजकीय महत्वाकांक्षेपोटी अनावधानानं अजितदादांनी शरद पवारांना दुखावलंही असेल, पण वडिलांच्या मायेनं आणि लेकराच्या प्रेमानं शरद पवारांनीही त्याचा फारसा आकस कधीही ठेवला नाही दादांवर आणि दादांना सदैव प्रेम दिलं, आपलंसं केलं असंच इतिहास सांगतो. राजकीय वाद कधीही वैयक्तिक नात्यामध्ये या दोन्हीही नेत्यांनी येऊ दिले नाहीत आणि पवार कुटुंबाचं हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार यांचं आणि अजितदादांचं नातं आणखी सुंदर आहे. प्रतिभाताईंचं बोलणं अजितदादांनी कधीही टाळलं नाही, त्यामुळे प्रतिभाताई या अजितदादा आणि शरद पवारांच्या नात्यातला एक घट्ट सेतू होत्या असं म्हटलं जातं. नोव्हेंबर 2019 मध्ये जेव्हा अजित पवारांनी भाजपसोबत जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकार स्थापन करत उपमुख्यमंत्री पदाची शपथ पहाटे पहाटे घेतली, तेव्हा हा शरद पवारांसाठी खरं तर एक मोठा धक्का मानला गेला. पण फक्त 80 तासांमध्ये अजित पवार परत शरद पवारांकडे गेले. तेव्हा असा राजीनामा द्यावा लागल्यानं राजकारणातूनच आता निवृत्त व्हावं अशी इच्छा बोलून दाखवणाऱ्या उद्विग्न अजितदादांना त्यावेळी शरद पवारांनी रोखलं, कुटुंबात परत आणलं आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा सगळे संबंध चांगले केले. हे एक भावनिक पुनर्मिलन होतं. अजितदादांची बंडखोरी शमवत शरद पवारांनी अजितदादांना मोठ्या मायेनं जवळ केलं होतं. आपलं कुटुंब पवारांनी टिकवलं, दोन्ही पवारांनी टिकवलं. डिसेंबर 2021 मध्ये शरद पवारांचा वाढदिवसाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा अजित पवार प्रचंड भावूक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अजित पवार अनेकदा शरद पवारांबद्दल बोलताना माझं साहेबांवर प्रचंड प्रेम आहे, साहेब माझे दैवत आहेत असं अगदी उघडपणे आणि जाहीर मंचावर सांगताना आपल्याला अनेकदा पाहायला मिळाले. तेव्हा जनतेनं अजितदादांचा दाटलेला कंठ आणि पाणावलेले डोळे पाहिलेत. चुलत्याच्या कृपेनं फार चांगलं चाललंय आमचं असंही अजितदादांनी मोठ्या मनानं म्हटलं. अनेकांनी ते अगदी मस्करीत घेतलं किंवा तो टोला म्हणून घेतला, पण अजितदादांच्या मनामध्ये असलेला शरद पवार यांच्याविषयीची कृतज्ञता यातून अगदी स्पष्टपणे दिसते. शरद पवारांनीही वेळोवेळी अजितदादांच्या कामाचं कौतुकही केलेलं दिसतं.
पक्ष फोडल्यानंतरही शरद पवारांनी कधीही अजित पवारांवर वाईट पद्धतीची टीका केली नाही आणि मूळ आक्रमक स्वभाव असलेल्या अजितदादांनी सुद्धा शरद पवारांवर कधीही टोकाच्या टीका केल्या नाहीत, त्या कायम टाळल्या, वेळोवेळी आदरच व्यक्त केला. नात्यांचा जिव्हाळा आणि ओलावा या दोन्ही नेत्यांनी एकमेकांप्रती जपला. राजकीय दृष्टीनं या दोन्ही नेत्यांमध्ये एकत्र असून एकत्र तयार होऊन सुद्धा प्रचंड आपण म्हणूया की वाद होते किंवा मतभेद होते. पवारांसारख्या कठोर आणि संयमी नेत्यानं अजित पवारांना जसं आयुष्यभर जपलं, जसं प्रेमानं सांभाळलं, त्याच नेत्याला अजित पवारांच्या जाण्यानं मात्र प्रचंड मोठा धक्का बसला. पवारांसारखा अत्यंत कठोर, संयमी आणि कितीही कठीण परिस्थिती अत्यंत धीरानं सांभाळणारा हा राजकारणी अजितदादांच्या जाण्यानं असा हादरून गेला हे पाहणं सर्वांनाच वेदनादायी झालं. पवारांची ही अशी स्थिती आत्तापर्यंत महाराष्ट्रानं पाहिलेली नव्हती. अजितदादा आणि शरद पवार यांच्या नात्याविषयी तुमच्याही काही भावना असतील, तुमची काही मतं असतील, काही प्रसंग तुम्हाला आजच्या या घडीला आठवत असतील तर त्या आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी तुमच्याशी बोलते तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे अजितदादा पवार हे अनंतात विलीन झाले. अजितदादा अमर रहे, एकच वादा अजितदादा, अजितदादा परत या अशा कार्यकर्त्यांच्या जयघोषामध्ये आणि वेदनादायी आक्रोशामध्ये अजित पवारांना आज बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या मैदानामध्ये अखेरचा निरोप देण्यात आलाय. त्यांच्या कुटुंबाला या सगळ्या कठीण प्रसंगातून सावरण्याचं बळ मिळो आणि अजितदादांविषयी आमची टीम पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी सहवेदना व्यक्त करते. धन्यवाद.